नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारच्या प्लास्टिकच्या बॉटल किंवा बिसलरीच्या बाटल्या पडलेल्या असतात आणि त्याचा रियूज आपण करत नाही, पण अशा क्राफ्टसाठी तुम्ही त्याचा रियूज करू शकता. अतिशय सुंदर आणि सोपी कृती आहे. चला तर बघूया. त्यासाठी मी बिसलरीची बाटली जी आहे ती अर्धी कापून घेतलेली आहे. आता हा जो व्हिडिओ आहे, क्लिप आहे, ती मी दुसऱ्या व्हिडिओसाठी बनवली होती, पण साधारण आपण हीच प्रोसेस फॉलो करतो आहे. आणि ही जी पेस्ट मी बनवलेली आहे त्याच्यामध्ये एक भाग एक चमचा जर तुम्ही व्हाईट सिमेंट घेतली तर एक चमचा आपण त्याच्यामध्ये वॉलपुट्टी घेतो आहे आणि त्या दोन्हीचं मिश्रण करून या पद्धतीने आपल्याला ह्या आतल्या बाजूने चांगलं लावून घ्यायचं आहे. आता हा पार्ट सुकल्याच्या नंतर पुन्हा आपण ही प्रोसेस दोन तीनदा रिपीट केली की आतली बाजू छान मजबूत होते आणि कोणाला ओळखायलासुद्धा येणार नाही की याच्यामध्ये बिसलरीची बाटली. तीच पद्धत आपल्याला वरच्या बाजूने सुद्धा फॉलो करायची. आतला बाज भाग थोडासा सुकला किंवा पूर्णपणे सुकला की मग आपण थोडीशी घट्ट अशी पेस्ट तयार करून घेतलेली आणि चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने, जुन्या आईस्क्रीमच्या काड्या असतील त्याच्या साहाय्याने तुम्ही हे काम करून घ्या, कारण याच्यामध्ये व्हाईट सिमेंट घातलेला आहे त्याच्यामुळे हाताने शक्यतो अवॉइड करा. आता हे पूर्ण झाल्याच्यानंतर थोडंसं पॉलिश पेपरने आपण याला घासून घ्यायचं आहे, पण मी थोडंसं त्याच्यावर रफ टेक्स्चर ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला जहाजाचं थोडंसं मी याच्यावर काम करते. हा होममेड क्ले आहे आणि हा होममेड क्ले कसा तयार करायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. रिसेंटली मी तोही पोस्ट केलेला आहे. अगदी मजबूत आणि सुंदर असं क्राफ्ट तयार होतं या क्लेने. हा जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला नसेल वापरायचा तर वॉलपुट्टीच्या क्लेने तुम्ही हे काम करू शकता. वॉलपुट्टीचा क्लेही बनवायला अगदी सोपा आहे. वॉलपुट्टीच्या क्लेमध्ये पाणी मिक्स करून फक्त तुम्ही तो क्ले तयार करू शकता. सोपी पद्धत आहे आणि फक्त त्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला काम करावं लागतं वॉलपुट्टीमध्ये, कारण थोडासा रनी होतो. आणि याच्यामध्ये एकदा हा सुकला की हा वॉटरप्रूफसुद्धा आहे आणि खूप इझिली तुम्ही याचा वापर करू शकता. तर तोही व्हिडिओ नक्की बघा. अगदी शिल्पकार किंवा जे काम करतात, लिप्पन art केलं जातं, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा वापरू शकता. तर इथे मी होडीचा आकार करते आणि शिडाचा भाग जरा हवेमुळे फुगलेला आपल्याला दाखवायचा आहे, तर तो त्या पद्धतीने मी इथे दाखवून घेतलेला आहे. जुन्या सुऱ्या वगैरे असतात त्याचाच वापर करून आपण हे काम अगदी सहज करू शकतो. त्याच्यासाठी कुठल्याही महागड्या इन्स्ट्रुमेंटची गरज नाही. तर इथे मनाने तुम्हाला जसं सोपं पडेल त्या पद्धतीने आपण हे काम करून घ्यायचं आहे. आणि थोडासा समुद्राचा भाग आणि पाण्याचा वरचा ढगाचा भाग असं दोन्ही आपण इथे वेगवेगळं करतो आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं एक लाईन ओढून घेते थोडी आणि आता आपण राहिलेल्या भागातसुद्धा लहान मोठ्या थोड्याशा होड्या दाखवूया. वरती ढगांचा आकार दाखवायचा आहे, पक्षी वगैरे दाखवायचे. या पद्धतीने मी हे सगळं काम पूर्ण केलं आणि साधारण सात आठ तास तरी आपल्याला याला चांगलं सुकू द्यायचं आहे, वाळू द्यायचं आहे. नंतर आपण त्याच्यावर काम करणार आहोत. तर इथे मी थोडासा रॉयल ब्लू घेतलेला आहे. स्काय ब्लूचं स्काय ब्लू असेल, तुम्हाला स्काय ब्लू वापरायचा असेल तर तोही वापरू शकता, पण इथे मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे डिझाईन करते. तर रंगाची जी आवड निवड आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. आणि हे ॲक्रॅलिक रंग आहेत. ॲक्रॅलिक रंगाचे कधीही एक लेअर देऊन रंग तितकासा चांगला वाटत नाही, त्याच्यामुळे त्याला कमीत कमी दोन रंगाचे लेअर देणं फार आवश्यक आहे. कारण जे क्राफ्ट आपण व्हिडिओमध्ये बघतो आणि तेच आपण घरी बनवल्याच्या नंतर उठून दिसत नाही, त्याचं कारण हे आहे की त्याचे दोन तीन लेअर दिल्याच्या नंतरच ते रंग उठून दिसतात क्राफ्टवर. आणि वॉलपुट्टीच्या क्राफ्टवर म्हणा किंवा व्हाईट सिमेंटच्या क्राफ्टवर ॲक्रॅलिक रंग फार उठून दिसतात आणि वॉटरप्रूफ आपलं क्राफ्ट होतं. वॉटर बेस असल्यामुळे आपल्याला वापरायलाही सोपे जातात. तर इथे त्या पद्धतीने मी इथे रंगकाम केलेलं आहे. आणि वॉर्निश जे आपण वापरतो नंतर क्राफ्टसाठी, तर ते खरं तर फार महागडं येतं क्राफ्टचं जे वॉर्निश असतं ते. त्याऐवजी तुम्ही क्लिअर वूड वॉर्निशचा वापर करू शकता. पण जर ॲक्रॅलिक रंग तुम्ही चांगल्या पद्धतीने दिले तर मात्र ह्या कुठल्याच गोष्टी वापरायची आवश्यकता लागत नाही. त्यामुळे रंग देताना फार काळजीपूर्वक द्यायचे आणि दोन लेअर द्यायची. रंग देताना कंजूसी करायची नाही, तर व्यवस्थित रंग पुरतील असा शेड बनवून घ्यायचा. जर तुम्ही एखादा शेड तयार केला असेल तर तो पूर्ण क्राफ्टला अप्लाय होईल इतपत आपण शेड बनवून घेतला पाहिजे तो, कारण नंतर किती आपण तेवढा ट्राय केला तर पॅच होतंच, त्याच्यामुळे ती एक काळजी घ्यायची. इथे दोन शिडाच्या आणि एक वल्हवणारी मी होडी तयार केलेली आहे. आता त्याचं आपण जिथे लहान ब्रशचा उपयोग करावा लागतो तिथे लहान ब्रशचा वापर केला पाहिजे. थोडंसं आपण आता या शिडांवर डिझाईन तयार करून घेऊया. हे क्राफ्ट जे आहेत जर तुम्ही बाहेरून विकत घ्यायला गेले तर खूप महाग मिळतात आणि सहज तुम्ही हे तयार करू शकता. याच्यासाठी अगदी तीस रुपये किलोची व्हाईट सिमेंट आणि चाळीस रुपये किलोची वॉलपुट्टी एवढंच याच्यासाठी साहित्य लागतं आणि दोन तीन चमचे वापरूनसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता.
जो क्ले मी याच्यामध्ये दाखवलेला आहे तोही अगदी सोपा आहे. अगदी घरातल्या वस्तू, त्याच्यात मैदा, कॉर्नफ्लोअर, वॉलपुट्टी असं वापरून मी तो तयार केलेला आहे आणि खूप मजबूत होतो. टिकायलाही साधारण महिनाभर तो सहज टिकतो बाहेर आणि वापरायला इतका इझी आहे की लहान मुलं मोठी सगळीच त्याचा वापर करू शकता. तर हे क्राफ्ट आपलं तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.